उकळा आला आहे, पण जास्त उकळून द्यायचं आहे, कारण दुसऱ्या माशांसारखे लवकर शिजत नाही. मस्त पाणी आटून देऊ, मग चांगले शिजते वाम. मित्रांनो, पहिलेच बोनी झाले, मला व्हिडिओ काढाय काय जमलं नाही, मीच होतो. हे पहा, बऱ्यापैकी साईज आहे, बाकी ते अंगून बसले ना. ठीक आहे, चला मीच काढतो, जमली तशी व्हिडिओ बघ दाखवायचा प्रयत्न करतो. तर नमस्कार मित्रांनो, आज आलतो माशावर वीस पंचवीस दिवसांनी, पण काय थंडी पडल्यामुळं ना मासे काय लागतच नाही. तर दोन चार चिला पण एक वाम लागले, पण ते लांब लांब बसल्यामुळं ना काय व्हिडिओ जमले नाही काढायला. आता हे बघ, मी इथं बसलो मूवी, बाकी आमची गँग इकडे बसली ते खाली. पिंट्या, काय काय लागलंय दाखवतो का उचलून?
एक चिलापी आणि दोन चिला बारीक आणि एक वाम.
हां हां दाखव ते, काढ ना गांजा काढ ना, त्याच्यात ठेवले का? ठेवले का? तर मित्रांनो लागले तर तुम्हाला रेसिपी दाखवतो. हे आपा, हां ते बघ दिसते थोडी थोडी. आणि इकडे घेतले आता आवरून आम्ही, तर आता निघालो घरी. तर तुम्हाला दाखवतो रेसिपी. तर काय जमलं नाही काढायला व्हिडिओ धरताना, पण बनवताना दाखवतो मस्त. अरे पिंट्या निघायचं?
हा
तर पिंट्याची तयारी झाली, इकडं आपली बॅग भरून तयारी आणि छडी पण आवरून ठेवली ते झिंग्या घे.
ये बरं.
कोण पाठवली?
बाबा चॅनल आहे, बाबा आलते आमच्याकडे, गावाला का तुम्ही इकडं? व्हिडिओ आपले याच्यावर टाकून देतो यूट्यूबला याला त्याला. थंड थंडी पडले ना बाबा, त्यामुळं आता शिकारच होत नाही, मासा ना तळाला राहतो, खाली येतच नाही. तर चला आता घरी दळतो, बराच दिवस पण गेले, चार वाजून. हम्म चार वाजले. मित्रांनो बघा एवढेच मासे भेटले आज. आता तुम्हाला वामचा व्हिडिओ दाखवतो. दोन अडीच किलोचे आहे चिलापे, दोन बारीक बारीक, एक नंबर. आता तुम्हाला वामची रेसिपी दाखवतो मस्त वाडग्यात जाऊन. एक नंबर रेसिपी बनवाय घेतली आज, आचार्य बदलेला आहे. काय काय टाकलंय राजे?
तेल, कांदा,
तेल, कांदा, कोथिंबीर आणि काय ते जिरं, काय जिरं आहे ना, कढीपत्ता टाका, टाक कढीपत्ता.
कढीपत्ता टाकू का बाबा?
हो ते चांगलं गरम, आता मस्त गरम करून घेऊ राहिले.
काय झालं?
हो द्या गरम चांगलं. आणि इकडं बनवून ठेवलंय आणि इकडे चालू आहे मस्तपैकी गरम करायचं.
नको नको बावटे नको.
इकडं मसाले मस्त मसाले बसायला टाकून थोडं पाणी टाकलंय. कोणते कोणते मसाले टाकले का? आणि एव्हरेस्ट, एम डी, घरगुती काळा मसाला, मीठ, मिरची हे पहा. आणि मस्त टाकले पीस आणि थोडासे गरम करून घ्यायचे, कारण दुसऱ्या माशांसारखं नाही, हे जरा वातडच राहत आहे ना. तर आता थोडं शिजून द्यायचं कमी मसाल्यात पाण्यात आणि नंतर जास्त मसाला घ्यायचा. एक नंबर असं शिजून द्यायचे पहिले आणि नंतर थोडं जास्त पाणी टाकायचं, नंतर शिजवायचं, म्हणजे वाम मस्त शिजून जाते. मीठ टाकलाय का? मीठ टाकून दिलंय. आता थोडं शिजून झाल्यानंतर आता जास्त शिजवायला पाणी टाकून घ्यायचं, जेवढं लागेल तेवढं टाका. अजून शिजाय टाय जास्तच पाणी लागत जरा आटवायला. बस, हे बघ मस्त तरी आले आता एक नंबर. कसे तरी आले, मस्त मसाले भिनले इकडे आले. आणि इकडे त्या दोन चिलाप आहे ना, त्याला मसाला लाव राहिले. आता ते चिलाप आहे ना पेपरमध्ये टाकतो आणि इथंच देतो टाकून. ते चिलाप्या बुजून जातील मस्त पेपरमध्ये. वाम झाले तयार, आता राजी घेऊन राहिल्या उतरून. हे आप्पा आता तुम्हाला खाऊन दाखवतो कशा झाल्या. आणि दोन चिलाप्या होत्या ना आपल्या, त्या पेपरमध्ये दिलेले टाकून आता ते घेतो मस्त भुजून, त्या पण खाऊ आता. आणि वामची रेसिपी कशी झाली खाताना दाखवतो. का रे मस्त भाजल्या हो आपल्या चिलाप्या झाल्या ना.
का तर
घेतलंय, बघू कशी झाले वाम. डुग्या कशी झाले रे?
मस्त.
मस्त ना? खातो ना? हम्म, खाय. हे बघ बाजरीची भाकर आणि वाम बघतो कशी झाले असे मस्त रश्श्यात बुडून घ्यायची. हम्म. मस्त झालं ना. तो अजून काय जेवायला वामन बाजरीची भाकर.